राज्यातील सतरा निरागस मुलांना डांबून ठेवणारा हा रोहित आर्या हा मनोरुग्ण असल्याचं शासनाने घोषित केलेला आहे तर या शासनाची आणि हे बोलणाऱ्याचे क्यू याविषयी वाटते जर हा मनोरुग्ण होता तर याला शाले, शालेय शालेय संबंधित काम का दिलं शालेय शिक्षण विभागाने यांच्याकडून इतर काम का करून घेतील आर्या हे सातत्यानं सांगतो की माझी थकबाकी मिळत नाही आणि थकबाकी मिळत नाही म्हणून जर म्हणजे <coughs> त्याच्याकडे जी कामं होती ते पी एल सी स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा योजनांचं काम त्याकडे दिलं त्याच्याकडे दिलं गेलं होतं आणि मुंबई पोलीस सांगतायत की तो मनोरुग्ण होता त्याचा एन्काउंटर केल्यावर आज पोलिसांचं अभिनंदन की सतरा मुलांना पुढील होणाऱ्या धोक्यापासून त्यांनी वाचवलं पण हा मनोरुग्ण होता तर मग याला ही कामं देऊन ते जे म्हणत होता की माझी दोन कोटीची बिलं थकवली गेली आणि त्या पोटी त्यांनी या सगळ्या मुलांना ओलीस धरलं होतं अरे एकीकडे शेतकरी कर्जमुक्तीसाठी आत्महत्या करतात कंत्राटदारांचे थकीत बिलं मिळत नाही म्हणून कंत्राटदार आत्महत्या करतो आज शालेय शिक्षण विभागामध्ये थकीत बिलं मिळत नाहीत म्हणून हा रोहित आर्या यांनी वो, मुलांना ओलीस धरलं चाललं काय राज्यात या राज्यामध्ये अंधेर नगरी चौपट राजा असाच सगळा कारभार दिसतोय आणि यातून या ज्या घटना काही ये पुढे हो येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे हे शासनाच्या कधी लक्षात येईल थोडी तरी लाच ठेवा राज्यकर्ते म्हणून तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय म्हणजे काय झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का करून का का घेतली अरे कुणाशी बनवाबनवी करताय कुठे पाप फेडाल तुम्ही कुठे लपवताय सगळं एकूण एकूणच राज्य हे आता खऱ्या अर्थानं एक कंगाल राज्य करून सोडलात तुम्ही आणि त्याची केलेली पापं लपवण्यासाठी दुसऱ्यावर पापाचं खापर फोडताय हे आता महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे